जागेवर उभा आहोत ते माता रमाई स्मारक समितीचा आणि हा पूर्ण परिसर जवळपास 47 गुंठ्याचा हा परिसर आहे आणि हा परिसर आता फक्त डॉक्टर आंबेडकरांचा स्मारक म्हणून परिचित नाही आहे, तर हा पूर्ण पिंपरी चिंचवड शहराचा आणि एकूणच पुणे जिल्ह्याच्या परिवर्तनाचा, सांस्कृतिक चळवळीचा हा बालेकिल्ला बनलेला आहे. इथं 10-10, 20-20 हजार लोक इथं एकत्र येतात आणि परिवर्तनासाठी एकत्र येतात, सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि सर्व समाजाचे, मुस्लिम असतील, मराठा असतील, माळी असतील, ओबीसी असतील, या समाजातल्या प्रत्येक जाती धर्माची माणसं ही डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यावर जमा होतात आणि इथून इथल्या अन्यायाच्या, प्रशासनाच्या, जातीवाद्यांच्या आणि इथल्या आमदार, खासदार, मंत्र्यांच्या चुकींच्या, भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज बुलंद करतात. पक्ष कोणताही असो, समाज कोणताही असो, महापालिकेच्या गेटवर कधी आंदोलन होत नाही. आंदोलनाचं केंद्रबिंदू हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आहे आणि हे स्मारक इथल्या सत्ताधाऱ्यांना, ब्राह्मणवाद्यांना जाब विचारणारी ही जागा झाली आहे. आणि या जागेला जर पोलिसांच्या ताब्यात देण्याचं, इथल्या पीएमटीच्या ताब्यात देण्याचं जर षडयंत्र होत असेल, तर हे षडयंत्र हाणून पाडण्यासाठी उद्या हजारोच्या संख्येनं आपण सगळेजण महापालिकेच्या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी जमणार आहोत. उद्या 8 तारखेला दुपारी 2 वाजता हजारोच्या संख्येनं आपण सामील व्हावं असं आम्ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि अण्णांना परत एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय संविधान.